साहेबरावजी बुट्टेपाटील स्मृती व्याख्यानमालेत आज प्रसिद्ध साहित्यिक डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी भारतीय स्वातंत्र्य आणि देशाचे भवितव्य या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
नाही. आणि म्हणूनच पालक हा मुख्य जबाबदार आहे. पहिला घटक पालक आहे. पालकांनी आपला सुधार केला पाहिजे. पालकांचा अभ्यास, पालकांचा इतिहास, पालकांच्या स्वातंत्र्याची चळवळीचा संबंध सूक्ष्म अभ्यास जर नसेल तर मग भविष्य चांगलं घडणार नाही. आणि म्हणून स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये, स्वातंत्र्याच्या इतिहासामध्ये जेवढं योगदान महात्मा गांधीचं आहे, जेवढं योगदान सुभाषचंद्रांचं आहे, जेवढं योगदान भगतसिंगाचं आहे, जेवढं योगदान राजगुरू सुखदेवांचं आहे, जेवढं बाबू गेनूचं आहे, जेवढं सावरकरांचं आहे, हिंसक लढा, आंबेडकरवादाचा लढा, सर्व मान्यवरा देशभक्तांचा लढा, या सगळ्यांची ताकद एकत्र आली आणि मग एकोणीसशे सत्तेचाळीसला गांधीच्या काँग्रेसला हे यश मिळालं. कारण गांधीची काँग्रेस सर्व प्रवाहाचं नेतृत्व करत होती, समृद्ध नेतृत्व करत होती. समाज सुधारण्याचा प्रयत्न, दलित दलित उद्धाराचा प्रयत्न गांधींनी केलेला आहे. त्याचबरोबर दारूबंदीचा प्रयत्न गांधींनी केला. हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रश्न महात्मा गांधीच्या काळामध्ये जेवढा भयानक होता त्याच्यापेक्षा अनेक पटीनं आज गुणाकारात वाढल्याचं आम्हाला दिसतं. दलित आणि हिंदूच्या ऐक्याचा प्रश्न स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये अधिक बेचिराग झालेला आम्हाला दिसतो. ख्रिश्चन आणि सर्व धर्माची एकात्मता स्वातंत्र्याला अपेक्षित आहे. सर्व धर्म समभावाची भूमिका आम्ही गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या काळात किती प्रमाणात शिकलो आणि किती प्रमाणात गमावलो या बाबतीचा आलेख आणि गणित अत्यंत चुकीचं आमच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून संबंध राज्यघटनेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली संबंध जी सूत्र आहेत, सेक्युलरिझमचं सूत्र महत्वाचं आहे, समाजवादाचं सूत्र हे महत्वाचं आहे. ही शोभेची सूत्र नाहीत, हे राज्यघटनेतला पायाभूत अशा प्रकारचा अधिष्ठान जर कोणता असेल तर समाजाचा सेक्युलरिझम आणि समाजाचा समाजवाद, समान नागरी कायद्याचा प्रश्न आम्ही अधांतरी लटकत ठेवलेला आहे. तो शोभेची वस्तू म्हणून मार्गदर्शक तत्वामध्ये या संबंध तत्वज्ञानाला आम्ही अजूनही अधांतरी ठेवलेला आहे. आम्ही तीनशे सत्तर कलम आम्ही निश्चितपणे संपवलं, ही फार मोदी सरकारची महत्वाची कॉन्ट्रीब्युशन आहे. मोदी सरकारच्या इतर राजकीय धोरणाबद्दल, धार्मिक धोरणाबद्दल तुमचेही मतभेद असू शकतात, माझेही मतभेद आहेत, पण जे गोष्ट चांगली झालेली आहे राष्ट्राच्या दृष्टीनं, परराष्ट्र धोरणाच्या दृष्टीनं, भारताची समर्थता, भारताचं सार्वभौमत्व कायम टिकवण्यामध्ये, शंभर देशाची मैत्री संपादन करण्यामध्ये, भारताचं आर्थिक